ही काळी आई धनधान्य देई, ही काळी आई धनधान्य देई,
जोडते मनाची नाती आमची माती.
आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, कृषीविषयक कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. फळांचा राजा आंबा या आंबा पिकाची ख्याती फक्त देशात नाही तर परदेशात सुद्धा आहे. या आंबा पिकापासून शेतकरी बांधवांना चांगला आर्थिक फायदा होतो, उत्पादन मोठ्या प्रमाणात होत असताना आंबा पिकाच्या मोहर लागवडीच्या अवस्थेमध्ये रोग व्यवस्थापन करणं तितकंच महत्त्वाचं आहे. आजच्या कार्यक्रमात आपण आंबा पिकावरील एकात्मिक पद्धतीने रोग व्यवस्थापन कसं करायला पाहिजे याविषयीची माहिती घेणार आहोत. तज्ज्ञ म्हणून आपल्यासोबत आहेत doctor Dattatray Gawade sir. Sir नमस्ते, कार्यक्रमात स्वागत.
नमस्कार.
नमस्कार. डॉक्टर गावडे सरांची ओळख मी आपल्याला सुरुवातीला करून देतो. कृषी विज्ञान केंद्र नारायणगाव, जिल्हा पुणे या ठिकाणी ते विषय विशेषज्ञ म्हणून कार्यरत आहेत. कृषी क्षेत्रातील त्यांचा गाढा अभ्यास आहे. विशेष करून फळपीक आणि इतर पिकांवरील रोग आणि त्याचं व्यवस्थापन याविषयी त्यांनी सविस्तर लेखन केलं आहे, संशोधन केलं आहे. विविध कार्यक्रमांमधून, चर्चासत्रांमधून ते शेतकरी बांधवांना भेटत असतात. आज आपल्या कार्यक्रमात ते आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत. आपण चर्चेला सुरुवात करूयात. सर, प्रारंभी आपण काय सांगाल, या आंबा फळपिकाची देशातील आणि राज्यातील सद्यस्थिती काय आहे?
अ, तसं जर बघितलं तर अ, आपण फळ पिकामध्ये आंबा पीक हे किंवा फळांचा राजा म्हणून आपल्या भारतामध्ये ह्या आंबा पिकाला मान्यता असल्यासारखी आहे.
हं.
आणि तसा जर विचार केला तर भारताचा चार हजार वर्षापूर्वीचा इतिहास आहे आंबा लागवडीचा.
खरंय.
आणि त्यावेळेसपासून आपल्या भारतामध्ये लागवड बी होती. त्याचबरोबर अ, म्हणजे ह्याला खाण्यामध्ये सुद्धा आपल्याकडे वापरलं जातं.
हं.
वेगवेगळ्या अ, ह्याच्यामध्ये ह्याचा वापर केला जातो. म्हणजे आंबा अ, फळ खाण्याव्यतिरिक्त ह्याचे वेगवेगळे प्रॉडक्ट करून सुद्धा आपल्याकडे आंब्याचा उपयोग केला जातो.
बर.
तसा जर विचार केला तर भारतामध्ये जवळपास दोन अ, लक्ष हेक्टर क्षेत्रावर लागवडीचं क्षेत्र आहे.
हं. हो.
आणि महाराष्ट्राचा जर विचार केला तर आपल्याकडं दोन लाख हेक्टर क्षेत्रावर आपल्याकडं लागवडीचं क्षेत्र आहे. भारताचा जर विचार केला तर आपल्याकडं आठ ते दहा टन प्रति हेक्टर उत्पादन आपल्याला आंब्यामध्ये येतं.
हं.
महाराष्ट्रामध्ये तीच जर कंपॅरिझन जर बघितली तर फक्त दोन टन प्रति हेक्टरवरच उत्पादन आहे.
बर. हं.
आणि तसा जर विचार केला तर भारतामध्ये सर्वात जास्त जास्त क्षेत्राचा जर विचार केला तर तामिळनाडू राज्यामध्ये आंब्याची लागवड सर्वात जास्त आहे.
हं.
आणि उत्पादनाचा जर विचार केला तर उत्तर प्रदेश हे राज्य सर्वात आघाडीवर आहे.
अच्छा.
आणि त्या खालोखाल मग आपलं महाराष्ट्र असो, तेलंगणा असो, काही कर्नाटक असो, मध्य प्रदेश असो, गुजरातचा काही भाग असो, तर अशा ह्या वेगवेगळ्या भागामध्ये आंब्याची लागवड केली जाते आणि वेगवेगळ्या जातीसुद्धा आहेत.
हं. बर. बर.
पर्टिक्युलरली आपल्या महाराष्ट्राचा जर विचार केला तर महाराष्ट्रामध्ये कोकणामध्ये मोठ्या प्रमाणात आंब्याची लागवड म्हणजे वर्षानुवर्षाची झालेली आहे किंवा काही लागवडीसुद्धा चालू आहेत.
हं.
त्या खालोखाल मराठवाड्यातसुद्धा काही भागामध्ये, पश्चिम महाराष्ट्रात किंवा उर्वरित महाराष्ट्रातसुद्धा आपल्याकडं कमी जास्त अधिक प्रमाणात आंब्याची लागवड केली जाते किंवा होत बी आहे.
केली जाते. हं.
आणि हल्ली मोठ्या प्रमाणात आंब्याची लागवडसुद्धा वाढत चाललेली आहे. ह्याचं मेन कारण म्हणजे काय की आपला जो आंबा आहे ह्याला मोठ्या प्रमाणात परदेशामध्ये मागणी आहे आणि त्याच्यामुळं शेतकऱ्यांचा कल ह्या आंबा लागवडीकडे वाढत चाललेला आहे.
हं. होय, खरं आहे. अतिशय विस्तृतपणे या आंबा पिकाची राज्यातली आणि देशातली सद्यस्थिती आपण प्रेक्षकांसमोर मांडली सर. खरं तर त्याला मिळणारा दर आणि त्याची असणारी चव या गुणधर्मांमुळं आंबा पिकाकडे शेतकरी बांधव वळतायत ही आनंदाची बाब आहे. पण आता आजचा आपला जो चर्चेचा मुख्य विषय आहे की या आंबा पिकावर आढळून येणारे रोग आणि त्याचं व्यवस्थापन, या मुद्द्याकडे आपण येऊयात. तर आंबा पिकावर वेगवेगळे रोग आढळून येतात याविषयी आपण सविस्तर सांगावं.
तसं जर बघितलं तर आंबा पीक हे आपल्याला विचार केला तर वर्षभर आपलं शेतामध्ये असतं किंवा वर्षानुवर्ष आपल्याकडं एकदा लागवड झाली की ते आंबा पीक आपल्या शेतात असतं.
हं. बर.
म्हणजे काही पंधरा वर्ष वीस वर्ष आपल्या महाराष्ट्रात तर काही असे झाडं आहेत की ते दीडशे दीडशे वर्षापर पर्यंतचे आहेत.
बर.
आणि मग ह्या सर्व सीझनमध्ये आंबा निघल्यापासून पुढचा मोहर येईपर्यंत किंवा पुढचे आंबे निघेपर्यंत वेगवेगळे रोग येतात आणि त्याच्यामुळंच उत्पादनामध्ये आपल्याकडे घट आलेली दिसून येते.
हं. अच्छा.
म्हणजे आंबा पहिला आंबा निघल्यापासून आपल्याला शेतकरी बंधूंना ह्या आंब्या झाडांची आणि पुढे येणाऱ्या मोहरांची आपल्याला रोगांच्या बाबतीत व्यवस्थित काळजी घेणं गरजेचं आहे.
हं.
तरच आपल्याला वर्षातून एकदा येणारं हे जे पीक आहे किंवा त्याच्यातून येणारं जे उत्पादन आहे हे आपल्याला व्यवस्थितरित्या पुढं भेटणार आहे.
बर. हं.
मग ह्याच्यावर जर बघितलं तर महत्त्वाचे जर रोग बघितले तर एक सात आठ दहा रोग आहेत.
बर.
मग त्याच्यामध्ये जर बघितलं तर भुरी रोग एक, करपा रोग एक, त्याच्याबरोबर प फांदीमर एक आहे, डिंक्या रोग एक आहे, त्याचबरोबर पानावर येणारी काजळी आहे, त्याचबरोबर फोमा ब्लाईट एक आहे, त्याचबरोबर ह्याच्यावर पर्णगुच्छ एक हल्ली एक रोग येत आहे, त्याचबरोबर फळावरील डाग किंवा फ्रूट रॉट हे सुद्धा रोग आहेत किंवा बॅक्टेरियल ब्लॅक स्पॉटसुद्धा आहेत.
हं. अच्छा. हं.
म्हणजे असे एक सात आठ दहा रोग ह्या आंबा पिकावर म्हणजे त्याच्या वर्षभराच्या ह्याच्यामध्ये आढळून येतात.
कालावधीमध्ये आढळून येतात. सुरुवातीला मोहर अ, जो आहे आंबा पिकावरती ज्याची अ, आढळून येतो, ज्याच्यामध्ये आंब्याची वाढ होत असते, त्यावरती कोणकोणते रोग आढळून येतात आणि त्याचं एकात्मिक व्यवस्थापन कसं करायला पाहिजे?
तसं जर बघितलं तर महाराष्ट्रामध्ये जर विचार केला तर मोहर शक्यतो नोव्हेंबर, डिसेंबर आणि जानेवारी म्हणजे वेगवेगळ्या भागामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने मोहर येते.
हं. बरं.
कोकणातला जर विचार केला तर थोडा लवकर मोहर येतो आणि आपला म्हणजे पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा ह्याच्यात थोडा लेट मोहर येतो.
हं. अच्छा.
म्हणजे ती भौगोलिक परिस्थितीनुसार, हा वातावरण भौगोलिक परिस्थितीनुसार मोहर येते.
वातावरण आणि भौगोलिक परिस्थिती. खरं आहे.
आणि ह्या मोहरच्या दरम्यान म्हणजे मोहर आल्याच्या नंतर आपल्या आंबा पिकामध्ये भुरी आणि करपा रोग हे दोन महत्त्वाचे आणि मोहराला हानिकारक करणारे आणि त्याच्यामुळं जर रोग आला तर आपल्याला वर्षभराचं नुकसान होणारे असे हे दोनच रोग आहेत महत्त्वाचे.
हं. अच्छा. बरं. हं, हं.
आणि मग ह्याची शेतकरी बंधूंनी वेळीस म्हणजे लक्षणं आणि वेळीस व्यवस्थापन जर व्यवस्थितरित्या केलं तर आपले वर्षभराचं जे उत्पादन येणार आहे हे आपल्याला त्याच्यामध्ये राखता येतं. मग त्याच्यातला पहिला रोग मी जो सांगितला भुरी रोग.
भुरी आहे. हां.
मग भुरी रोगाचं असं आहे की पालवी फुटली म्हणजे पहिले हे झालं म्हणजे जशी थंडी सुरू होती तशी आपल्याकडं मोहर यायला सुरुवात होतं.
हं.
थंडी थोडीशी पडून गेली की मोहर स्वर सुरुवात होते आणि मग त्यावेळेस दमट वातावरण, कोरडं वातावरण, काही वेळेस ढगाळ वातावरण राहते किंवा दव पडते.
बरं. हं.
तर ह्या जे वातावरणातील बदल आहेत किंवा काही वेळेस अवकाळी पाऊससुद्धा येतो, तर ह्या सगळ्या परिस्थितीमध्ये ह्या भुरी रोगाचा प्रादुर्भाव होतो.
होय. अच्छा.
जसं थंडी, ड्राय वातावरण म्हणजे कोरडं वातावरण झालं की बो भुरी रोग आला की मग तो पहिल्यांदा पांढरी भुरी आपल्याला त्या मोहरावर दिसते,
हां. ते वातावरणातली तफावत तफावत कारणीभूत आहे.
कारणीभूत आहे.
हां.
मग त्याच्यावर देठावर ते पालवी फुटलेली असो किंवा मोहर बाहेर निघलेला असो किंवा बारीकसे फुलं तयार झालेले असो किंवा काही ठिकाणी जर थोडेसे बारीक लहान फळं तयार झाले, ह्या सर्व स्टेजवर ह्या भुरी रोग येऊ शकतो.
बरं. हं. बरं.
त्याच पद्धतीने करपा रोगसुद्धा आहे.
हं.
करपासुद्धा हे जे म्हणजे वातावरण आहे, मी जसं सांगितलं की कोरडं वातावरण, दमट वातावरण, त्याचबरोबर मध्ये जर अवकाळी पाऊस पडला किंवा काही वेळेस दव पडले, धुकं पडलं तर करपा जास्त वाढतो आणि मग हा करपा जर वाढला तर मोहर आपला डायरेक्ट करपतो, म्हणजे काळपट पडतो, काही वेळेस त्याच्यावर ब भुरीसुद्धा, म्हणजे हे कॉम्प्लेक्स आल्यासारखे रोग येते दोन्ही, हा दोन्ही बी.
दमट वातावरण. हं. हां. हं. अच्छा, आले तर एकत्रच येतात दोन्ही. अच्छा.
आणि मग मोहर क काळपट पडून तो ड्रॉपिंग होतो किंवा पडतो खाली आणि मग त्याच्यामुळं तिथून पुढं आपल्याला त्या मोहरापासून कुठलंही उत्पादन येत नाही, कारण की मोहर गळाला की आपल्याला त्याच्यापासून आंबे तयार होणार नाही, कैरीसुद्धा तयार होणार नाही, आंबेसुद्धा तयार हां म्हणजे वर्षभराचं आपलं त्याच्यात नुकसान होतं.
हां. बरं. अगदी खरं आहे. हो. नुकसान होतंय.
तर हे वेळेस ह्याचं असा प्रादुर्भाव दिसला किंवा मोहर निघायच्या अगोदरच शेतकरी बंधूंनी काही फवारण्या करणं गरजेचं आहे.
बरं.
मग त्याच्यामध्ये काही बुरशीनाशक आहेत, मग त्याच्यामध्ये ॲझोस्ट्रॉबिन आहे, त्याचबरोबर जर बघितलं तर वेटेबल सल्फर ऐंशी टक्क्याचं आहे, त्याचबरोबर कार्बेंडाझिम पावडर आहे, कार्बेंडाझिम प्लस मँकोजेप आहे, प्रोपिकोनॅझोल आहे, टुबिकोनॅझोल आहे, असे काही जे बुरशीनाशक आहेत ह्या बुरशीनाशकाच्याला आपल्याला आलटून पलटून फवारणी करणं गरजेचं आहे.
ओके.
आणि विशेष म्हणजे एक शेतकरी बंधूंना सांगणं आहे माझं की आपल्याला ज्यावेळेस बुरशीनाशकं फवारायचे आहेत, कारण की मी अगोदरच सांगितलं की आपला भारतातला आंबा हा परदेशात मागणी जास्त आहे.
परदेशात. हं, हं.
मग आपल्याकडे जे काही बुरशीनाशक फवारायचे आहेत ह्या बुरशीनाशक फवारताना बुरशीनाशक फवारण्याच्या नंतर त्याचा अंश त्या फळामध्ये किंवा त्या पिकामध्ये किती दिवस राहतो हे काटेकोर पण पद्धतीने ह्या टेबलमध्ये दिलेलं आहे.
हां.
हे फॉलो किंवा ह्याची माहिती घेऊनच शेतकरी बंधूंनी हे फवारणं ग त्याच्यावर करणं गरजेचं आहे.
आमची माती आमची माणसं.
आता आंबा पिकाच्या ज्या फांद्या आहेत, या फांद्यांवरती कोणकोणते रोग आढळून येतात आणि त्याचं एकात्मिक व्यवस्थापन कसं करायला पाहिजे?
आता तसं जर बघितलं जसं म्हणजे मोहर संरक्षणानंतर आपल्याला दुसरा पार्ट येतो तो म्हणजे फांदी, कारण की आंबा पीक हे वर्षानुवर्षे आपल्याकडं राहणार आहे, त्याच्यामुळे त्याच्या सर्व पार्टची आपल्याला काळजी घेणं गरजेचं आहे. म्हणजे फांदी असो, त्याचं खोड असो किंवा पानंसुद्धा असो, हे सर्व. तर त्यातला महत्त्वाचं जर बघितलं तर फांदीवर येणारे बरेच रोग आहेत. मग फांदी मर एक रोग आहे त्याच्यातला महत्त्वाचा. त्याच्यामध्ये आंबा पिकावर फांदीवर जर मर आली तर वरच्या साईडने आपल्याला पहिल्यांदा फांदी मेलेली दिसते, वरून खाली म्हणजे पानं करपलेली दिसते, पिवळे पडतात आणि पानं मग करपत करपत ती फांदी करपत येते आणि खाली मरत येते. काही वेळेस ह्या फांदीमध्ये आपल्याला वरच्या साईडला डिंक पडलेला सुद्धा दिसतो आणि मग हे आल्याच्या नंतर काही कालांतराने हे झाड आपल्याला सुद्धा पूर्ण ड्राय झालेलं सुद्धा दिसतं किंवा मरतं सुद्धा. खोडावर सुद्धा हा तशाच पद्धतीने काही वेळेस हा आपल्याला प्रादुर्भाव दिसून येतो.
बरं.
मग हे आपल्याला प्रादुर्भाव जर ह्या फांदीवर असा फांदी मर झालेला दिसला तर प्रथमतः काय करायचं की ज्यावेळेस आपले पहिले आंबे निघल्याच्या नंतर व्यवस्थितरित्या अशा मेलेल्या फांद्या, सुकलेल्या फांद्या, वाळलेल्या फांद्या जिथून वाळलेल्या दिसतात तिथून खाली एक पंधरा सेंटीमीटर, दहा ते पंधरा सेंटीमीटर कट करणे आणि त्याची व्यवस्थितरित्या विल्हेवाट लावणे. आता बऱ्याच वेळेस शेतकरी बंधूकून काय होतं, कट होत्यात पण त्या त्या शेतातच जर पडल्या त्या तर त्याची बुरशी परत आपल्या तिथं वाढली जाते आणि मग त्याचा प्रादुर्भाव परत वाढतो.
हं.
कारण की ह्याच्यातले बरेच काही रोग आहेत, की ते हवेमार्फत, पाण्यामार्फत एका झाडातून दुसऱ्या किंवा दु असे त्याचे ट्रान्समिशन होते किंवा त्याचा प्रादुर्भाव वाढत जातो.
हं.
तर हे सगळं काढल्याच्या नंतर आपल्याला व्यवस्थितरित्या त्याच्या फांद्या कट बीट करून ते व्यवस्थित हे करणे. ह्याच्यानंतर कार्बेंडेजिम पावडर किंवा कॉपर ऑक्सिक्लोराईड, कार्बेंडेजिम एक ग्रॅम किंवा दोन ग्रॅम किंवा कॉपर ऑक्सिक्लोराईड दोन ते तीन ग्रॅम प्रति लिटर पाण्याने पूर्ण झाड व्यवस्थितरित्या स्वच्छ धुवून म्हणजे फवारणी करून घेणं गरजेचं आहे. त्याचबरोबर आपल्याला थोडी म्हणजे ह्याच्यातली आळवणीसुद्धा हे द्रावण करणं गरजेचं, म्हणजे कार्बेंडेजिम किंवा कार्बेंडेजिम कॉपर ऑक्सिक्लोराईडचं. तर हे असं जर केलं तर आपल्याला फांदीवर येणारा हा जो रोग आहे हा आपल्याला व्यवस्थितरित्या त्याचं व्यवस्थापन करता येतं.
हं. अतिशय अ, योग्य पद्धतीने आपण या रोगाविषयीचं अ, व्यवस्थापन कसं करायला पाहिजे शेतकरी बांधवांनी हे सांगितलं. आता फांदीनंतर आंबा पिकाचे अ, जे खोड आहे त्या खोडावरही काही रोग आढळून येत आहेत असा आपण ओझरता उल्लेख काही वेळापूर्वी केला होता. तर याविषयी विस्तृत सांगावं आपण.
तर तसं जर बघितलं तर फांदीप्रमाणेच खोडावर सुद्धा रोग येतो. खोडावरचा हा डिंक्या रोग म्हणून आहे.
बरं.
आणि बऱ्याच वेळेस काय होतं की आपलं जे खोड असतं म्हणजे जमिनीपासून वरचं तीन साडेतीन फुटापर्यंत चार फुटापर्यंत त्या खोडावर काय होतं की मध्ये अशी उभी रेस पडते आणि त्या उभ्या रेसमधून किंवा काही ठिकाणी नुसतं बारीकसं होल दिसतं, काळपट पडलेलं दिसतं आणि त्याच्यातून काळपट तांबूस रंगाचा डिंक बाहेर स्रावतो आणि त्याच्यातून बाहेर तो डिंक बाहेर येतो. आणि मग हा डिंक पडला की कालांतराने काय होतं की त्याच्यात बाकीच्या किडीचा सुद्धा प्रादुर्भाव होतो, कारण की त्यांना तो डिंक म्हणजे काय एक खाद्य असल्यासारखं वाटतं आणि त्याच्यात ते किडी एंट्री करतात काही.
खाद्य.
आणि मग ह्याच्यामुळं काय होतं की हे कॉम्प्लेक्समध्ये हे रोग आणि किडीचा प्रादुर्भाव झालेला दिसतो.
हं.
मग हा डिंक्या रोग आपल्याला जर दिसला तर प्रथमतः तो खोडावर किंवा काही वेळेस ज्या सब फांद्या फुटत्यात ह्याच्यावर सुद्धा दिसतो. मग आपल्याला तो प्रादुर्भाव दिसल्याबरोबर तो डिंक खरडून काढणं गरजेचं आहे प प्रथमतः ह्याचा म्हणजे उपायोजनामध्ये. डिंक खरडून काढल्याच्या नंतर तिथं बोर्डो पेस्ट किंवा कॉपर ऑक्सिक्लोराईडची पेस्ट किंवा कार्बेंडेजिमची ह्यापैकी कुठली तरी एक पेस्ट तिथं लावणं गरजेचं आहे. त्याचबरोबर जिथं फांदी वाळलेली किंवा तिथं खोडावर अजून काही प्रादुर्भाव दिसत असला तर हे सगळं तुम्हाला व्यवस्थितरित्या तो पहिल्यांदा त्याच्यातली बुरशी बाहेर काढायची आणि नंतर हे तिथं कॉपर ऑक्सिक्लोराईड किंवा बोर्डो पेस्ट आपल्याला त्याच्यावर लावायची.
हं.
बोर्डो पेस्ट ही पावसाळा सुरू व्हायच्या अगोदर आणि पाऊस संपल्याच्या नंतर आपल्याला ही कंपल्सरी दोन वेळेस त्याच्यामध्ये लावणं गरजेचं आहे. त्याच्यामुळं ह्या डिंक्या रोगाचं आपल्याला व्यवस्थापन वेळीस चांगल्या पद्धतीने करता येतं.
डिंक्या रोगाचा अ, बंदोबस्त कसा करायला पाहिजे याविषयीची माहिती आपण अतिशय शास्त्रीय पद्धतीने या ठिकाणी दिली. सर, आता आंबा पिकांमध्ये आणखीन महत्त्वाची बाब म्हणजे पानांवरही काही रोग आढळून येत आहेत गेल्या काही वर्षांमध्ये आपण पाहिलं तर. तर हे रोग कोणते आहेत आणि ते ओळखायचे कसे आणि त्याचं व्यवस्थापन कसं करायचं?
आता तसा जर विचार केला तर आंब्याच्या पानावरचे एक दोन तीन रोग एक महत्त्वाचे आहेत. मग त्याच्यामध्ये पर्णगुच्छ एक आहे, त्याचबरोबर काळी काजळी सुद्धा म्हटलं जातं त्याला, किंवा फोमा ब्लाईट एक आहे त्याच्यावर, आणि बॅक्टेरियल ब्लाईट, ब्लॅक ब्लाईट म्हणजे बॅक्टेरियल स्पॉट त्याच्यावर म्हणजे जीवाणूजन्य करपा, असे एक तीन चार रोग आपल्याच्या आंब्याच्या पानावर महत्त्वाचे आहेत. आणि मग त्याच्यामध्ये जर पहिला जर बघितला तर पर्णगुच्छ जो आहे त्याला मॉल फॉर्मेशनसुद्धा म्हटलं जातं आणि तो हवेमार्फत एका झाडावरून दुसऱ्या झाडावर त्याचं म्हणजे प्रसार होतो.
हं.
तसा जर विचार केला तर हा पर्णगुच्छ आपल्याकडं एक तीन चार वर्षापासूनच जास्त प्रादुर्भाव झालेला आहे. आणि ह्याचा जर बघितलं तर सुरुवातीला म्हणजे आपले जे पानं निघतात किंवा मोहर येतो त्या पिरियडला सुद्धा ह्याच्यावर हा पर्णगुच्छ येतो काही भागामध्ये. आणि मग नुसतं असे पानाचे असे झुमका तयार झाल्यासारखं होतो. जहा ज्या झाडं आहेत त्याच्यावर प्रादुर्भाव झालेला आहे त्याच्या वाढ थांबली जाते.
हं.
नवीन पालवी फुटलेली जी आहे ती त्याचा असा पूर्ण गुच्छ होऊन जातो आणि मग ते जागेवर त्याचा मॉल फॉर्मेशनसारखं होतं. हा फ्युजारियम मॉल फॉर्मेमुळं हा होणारा रोग आहे, म्हणजे बुरशीजन्यच रोग आहे. आणि मग ह्याचा प्रादुर्भाव जर झाला तर आपल्या आंब्याला मोहरसुद्धा येत नाही, वाढ थांबली जाते आणि वाढ थांबल्यामुळे ह्याचा प्रादुर्भाव वाढला की झाडामध्ये आपल्या मोठ्या प्रमाणात नुकसान होतं. तर प्रथमतः ह्याचं आपल्याला व्यवस्थापनामध्ये म्हणजे सुरुवातीला प्रादुर्भाव दिसला एप्रिल किंवा मेच्या दरम्यानच किंवा जूनपर्यंत प्रादुर्भाव दिसला की असे जे फांद्या तुम्हाला पर्णगुच्छ झालेल्या आहेत ह्या पा म्हणजे झालेला प्रादुर्भावापासून एक दहा ते पंधरा सेंटीमीटर खाली ती फांदी कट करणे आणि ती व्यवस्थितरित्या गोणीमध्ये भरून ती व्यवस्थितरित्या त्याची विल्हेवाट लावणे, कारण की हवेमार्फत पसरणारा रोग असल्यामुळं ह्याचा प्रादुर्भाव तिथली तिथं लगेच हवेमार्फत वाढू शकतो.
हं. हं.
हे झाल्याच्या नंतर आपल्याला हे एक प्रादुर् म्हणजे महत्त्वाचा उपाययोजना. ह्याच्यानंतर आपल्याला कट केल्याबरोबर कार्बनडायझिम पावडर जी आहे हे आपल्याला एक ग्रॅम प्रति लिटर पाण्याने पूर्ण झाड धुवून घेणे. त्याचबरोबर सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये नॅप्टॅलिक ॲसिटिक ॲसिड शंभर किंवा दोनशे पी पी एमचं सोल्युशन हे आपल्याला त्या झाडावर फवारणी करणं गरजेचं आहे.
हं. बरं.
ह्याच्यामुळंच आपल्याला तो पर्णगुच्छ किंवा मॉल फॉर्मेशन जे आंब्यामधलं आहे हे आपल्याला नियंत्रण करता येतं. ह्याच्यानंतर दुसरा रोग जर बघितलं तर काजळी किंवा त्याला आपण शुटी मोल्डसुद्धा म्हणतो.
हं.
हा तसा जर बघितला रोग तर हा रस शोषणाऱ्या किडीमुळे येणारा रोग आहे. म्हणजे आंब्यावर मावा, तुडतुडे किंवा पिट्या डोकून जे येतो हे एक चिकट द्रव्य स्रावते. म्हणजे ज्यावेळेस त्याच्यातला रस शोषते त्याच्यानंतर हे चिकट द्रव्य स्रावल्याच्या नंतर त्याच्यावर सॅप्रोफायटिक पद्धतीने काळी बुरशी त्याच्यावर सुटी मोल्ड त्याच्यावर तयार होते.
हं.
आणि मग पानावर काळी बुरशी, खोडावर बी काही वेळेस थोडीफार येते, पण पानावर मोठ्या प्रमाणात ह्याचा प्रादुर्भाव होतो. किंवा जे नवीन पालवी फुटती किंवा मोहर असेल त्याच्यावरती काळी बुरशी आपल्याला तांबूस तपकिरी काळी बुरशी तयार होते.
हं.
ह्याच्यामुळं जर तसा विचार केला तर आपल्याला इकॉनॉमिकली लॉस होत नाही, पण फोटोसिंथेसिस जे आहे त्या पिकामधलं ते थांबलं जातं आणि त्याच्यामुळं फळांची, त्याच्यानंतर पालवींची, मोहरांची वाढ ही थांबली जाते.
हं.
तर ह्याच्यासाठी आपल्याला किडींचं व्यवस्थापन ह्याच्यामध्ये महत्त्वाचं करणं गरजेचं आहे. आणि ह्याच्यानंतर रस शोषणाऱ्या किडीचं व्यवस्थापन झाल्याच्यानंतर एखादं कुठलंही आंतरप्रवाही कीटकनाशक फवारून किंवा जैविकमधले कीटकनाशक फवारून किडी व्यवस्थापन करणे आणि दुसऱ्या दिवशी आपल्याला अशी जी काळी बुरशी तयार झालेली आहे ह्याच्यावर आपल्याला दोन टक्क्याची स्टार्च पावडर आपल्याला फवारणीमध्ये वापरणं गरजेचं आहे.
हं.
ह्याच्यामुळे ह्या काळ्या बुरशीचा आपल्याला प्रादुर्भाव कमी करता येतो. ह्याच्यानंतर तिसरा एक रोग जर बघितला तर फोमा ब्लाईट म्हणून एक ह्याच्यावर येतो.
हं.
तर हा सुद्धा आपल्याला पानावर मोठ्या प्रमाणात झालेला प्रादुर्भाव दिसतो.
हं.
जे जुने पानं आहेत ह्याच्यावरच हा प्रादुर्भाव आपल्याला मोठ्या प्रमाणात दिसतो. ह्याच्यावर तपकिरी, तांबूस तपकिरी रंगाचे आपल्याला म्हणजे टिपके दिसतात आणि मग हे जुने पान आपल्याला त्याच्यावर प्रादुर्भाव होऊन ते ड्रॉपिंग होते, पानं वाळते, सुकते. मग ह्याच्यासुद्धा आपल्याला काही कॉपर ऑक्सिक्लोराईड असो किंवा ॲझॉस्ट्रॉबिन असो, कार्बनडायझिन पावडर असो, हे फवारून आपल्या ह्याचं व्यवस्थापन करता येतं.
बरं.
ह्याच्यानंतर चौथा जो पानावरचा रोग बघितला तर जीवाणूजन्य करपा म्हणजे बॅक्टेरियल ब्लॅक स्पॉट येतात. हे जर बघितले तर आपल्याला पानावर म्हणजे वॉटर सोक असलेले असे त्याचे स्पॉट आपल्याला तयार झालेले दिसते पानावर. आणि मग हे थोडे थोडे स्पॉट तयार होऊन म्हणजे टिपके तयार होऊन कालांतराने ते मोठे होते आणि पूर्ण पान सुकतं, पान ड्रॉपिंग होतं, फोटोसिंथेसिससुद्धा होत नाही किंवा पान वाळून जातं.
हं.
तर ह्याच्यासाठी आपल्याला जर बघितलं तर रोगाचा प्रादुर्भाव दिसलाच तर कॉपर ऑक्सिक्लोराईड अडीच ग्रॅम प्रति लिटर पाण्याने आपल्याला फवारणी करून ह्या रोगाचं आपल्याला त्याच्यात व्यवस्थापन व्यवस्थितरित्या करता येतं.
आमची माती आमची माणसं.
सर, आता बोर्डो मिश्रणाचं महत्त्व काय आहे? काही वेळापूर्वी आपण याचा उल्लेख केला होता आणि त्याचा उपयोग कसा होतो शेतकरी बांधवांना याविषयी थोडक्यात सांगावं.
आता तसं जर बघितलं तर फळ पिकामध्ये बोर्डो पेस्ट हे सर्वात महत्त्वाचं आहे. कारण की फळ पिकं हे आपल्याकडं मी जसं पहिलाच उल्लेख केला होता की दहा पंधरा वीस वर्षे राहते आणि त्याचबरोबर फळ पिकामध्ये खोडावर येणारे, फांदीवर येणारे, त्याचबरोबर पानावर किंवा वेगवेगळ्या पार्टवर येणारे रोग बरेच आहेत. आणि बोर्डो पेस्ट हे फार पूर्वीपासून आपल्याकडं फळ पिकामध्ये वापरलं जातं.
हं.
तसं जर विचार केला तर आपल्याकडचे जेवढे काही कृषी विद्यापीठ आहेत किंवा भारतीय कृषी विद्यापीठ अनुसंधान परिषद नवी दिल्ली आहे, ह्यांच्यामार्फत शिफारसीसुद्धा केलेलं आहे की पावसाळा सुरू होण्याच्या अगोदर म्हणजे ज्या त्या भागामध्ये वेगवेगळ्या स्टेजला पावसाळा येतो, आपल्या जर महाराष्ट्राचा विचार केला तर पंधरा मे नंतर किंवा जूनच्या पहिल्या वीकमध्ये आपल्याला बोर्डो पेस्ट ही फळांना लागलीच पाहिजे, फळपिकांना.
हं, हं.
आणि ह्याच्यानंतर फळ पाऊस पडून गेल्याच्यानंतर म्हणजे एक सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये ह्या दोन वेळेस आपल्याला फळपिकाला आणि त्याच्यातलं आंबा पीक महत्त्वाचं, आपल्याला आंबा पिकांना तर मे पंधरा नंतर किंवा जूनच्या पहिल्या वीकमध्ये आपल्याला बोर्डो पेस्ट ही त्या पिकांना खा जमिनीपासून साधारणपणे तीन ते साडेतीन फुटापर्यंत हाईटला आपल्याला ती त्या पिकांना लावणंच गरजेचं आहे.
हं.
ह्याच्यामुळं जमिनीतून जे येणारे रोग आहेत, मग त्याच्यामध्ये डिंके असो, त्याचबरोबर अँथ्रॅकनोज असो, त्याचबरोबर फ्युजेरियम असो, त्याचबरोबर जर बघितलं तर काही बॅक्टेरियल रोग आहेत, त्याचबरोबर फांदीमर असो, हे रोग आपल्याला तिथं व्यवस्थापन करता येतं. आता हे कसं, तर ज्यावेळेस पाऊस पडतो त्यावेळेस थेंब जोरात पडल्याच्या नंतर खालची माती वर उडून आणि उन्हाळ्यामध्ये आपल्याकडचे बरेच शेतकरी बंधू म्हणजे वाफे करणे किंवा खतं टाकणे हे केलं जातं, त्याच्यामुळं जे खोड आहेत ते डॅमेज होते किंवा मुळ्यासुद्धा डॅमेज होत्या.
हं.
आणि मग पावसाळी वातावरण तयार झाल्याच्या नंतर हे रोग काय होते, जिथं डॅमेज झालेले तिथून ते आतमध्ये एंट्री करतात.
अच्छा.
मग आपल्याला हे बोर्डो पेस्ट लावल्यामुळं काय होतं की त्याचं वेळीच तिथं आपल्याला व्यवस्थापन करता येतं.
हं.
म्हणजे ह्या रोगांचा प्रादुर्भाव जो होणार आहे हे प्रिव्हेंटिव्ह मेजर आपण ह्याच्यामध्ये करतो आणि त्याच्यामुळं ह्या आंबा पिकामध्ये डिंक्या, मर, अँथ्रॅकनोज किंवा बाकीचे काही दुसरे जे रोग आहेत हे आपल्याला ह्या बोर्डो पेस्टमुळं ह्याचं नियंत्रण करता येतं किंवा व्यवस्थापन करता येतं.
हं. हं.
आता हे बोर्डो पेस्ट तयार कशी करायची, म्हणजे घरगुती पद्धतीने सुद्धा शेतकरी बंधू करू शकतात.
हं.
मग त्याच्यामध्ये मोरचूद आहे, कॉपर सल्फेट जे आहे एक किलो घ्यायचं पाच लिटर पाण्यामध्ये, त्याचबरोबर जो लाईम आहे म्हणजे चुना हा एक किलो घ्यायचा आणि ते आदल्या रात्री भिजू टाकायचं. दुसऱ्या दिवशी सकाळी आपल्याला ते दोन्ही एक व्यवस्थितरित्या मिक्सचर झालेलं एकत्र करायचं आणि त्याचा साडेसातच्या आत पी एच राहील म्हणजे सामू त्याचा, ही काळजी घेऊन आपल्याला ही बोर्डो पेस्ट आपल्याला त्या खोडावर लावायची.
हं. अगदी खरं आहे सर. अ, बोर्डो मिश्रण किती महत्त्वाचं आहे आंबा फळबागाच्या रोग व्यवस्थापनामध्ये, याचं महत्त्व एकंदर आपण सांगितलेल्या माहितीवरून दिसून येत आहे. कार्यक्रमाची वेळ पाहता आपल्याला चर्चा आटपावी लागते. तत्पूर्वी शेतकरी बांधवांना महत्त्वाचा संदेश तुम्हाला द्यायचा आहे, तो तुम्ही काय द्याल?
शेतकरी बंधूंना संदेश म्हणजे की आत्ता आपला नोव्हेंबर डिसेंबरमध्ये आंब्याला मोहर यायला सुरुवात आहे, काही ठिकाणी आलेला आहे. तर ह्या पिरियडला आणि आत्ताचं जर वातावरण बघितलं, बदलतं वातावरण, तर ह्याच्यामध्ये भुरी आणि करपा रोगाचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात मोहरावर होऊ शकतो. तर ह्या दृष्टीने प्रथमतः त्याचं निरीक्षण करून त्याची व्यवस्थापन किंवा काळजी घेणं सर्वात गरजेचं आहे.
हं.
वातावरणातल्या बदलानुसार आपल्याला त्याच्यावर फवारण्या करणं गरजेचंच आहे, हे शेतकरी बंधूंनी प्रथमतः लक्षात घेणं गरजेचं आहे. मग मी प्रथमतः ज्या मोहर संरक्षणामध्ये काही बुरशीनाशकाची फवारणीची जी शिफारसी केलेल्या आहेत तर त्याचा अवश्य त्याच्यावर फवारं. त्याचबरोबर मोहरासाठी आपल्याला काही किडीसुद्धा येतात त्याच्यात, तर त्या किडीचंसुद्धा आपल्याला त्याच्यामध्ये अंतर्भाव करून आपल्याला त्याचंसुद्धा व्यवस्थापन करणं गरजेचं आहे.
हं.
कारण की वर्षातलं हे एकदाच येणारं पीक आहे आणि मोहर संरक्षण जर शेतकरी बंधूंनी चांगला केला तर आपल्याला त्याचं उत्पादन चांगल्या पद्धतीने येईल.
होय.
आणि त्याचबरोबर मोहर आणि त्याची छोटे फळं इथपर्यंत चांगली जर काळजी घेतली तर आपल्याला आंब्याचं चांगल्या पद्धतीने उत्पादन येईल आणि शेतकरी बंधू आपला महाराष्ट्रातला जास्तीत जास्त आंबा बाहेरच्या देशात पाठवून आर्थिक फायदा शेतकरी बंधू करून घेऊ शकतील.
हं. हं. निश्चित सर. अ, शेतकरी बंधू आणि भगिनींनो, तुमच्या लक्षात आलं असेल, आंबा फळबाग लागवड लागवडीमध्ये मोहर नियंत्रण आणि त्यावरील रोगांचं नियंत्रण ही अतिशय महत्त्वाची पायरी आहे आणि त्यासाठी कोणती औषधं वापरायची, कोणती बुरशीनाशकं वापरायची, एकंदर माहिती आजच्या कार्यक्रमात आपल्याला डॉक्टर गावडे सरांनी दिली आहे. अ, सर, आजच्या कार्यक्रमात तुम्ही सहभागी झालात, शेतकरी बांधवांना उपयुक्त माहिती दिली, त्याबद्दल मुंबई दूरदर्शनच्या वतीने आपले खरोखर मनापासून आभार. धन्यवाद.
धन्यवाद.